वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिन्नर येथे बस स्टँडचे छत अवकाळी पावसामुळे शिवशाही बसवर कोसळले. सिन्नर बसस्थानक प्रवाशांनी खचाखच भरलेल्या सिन्नर बसस्थानकात अचानक स्लॅब कोसळला. धडधड आवाज ऐकताच आकाशात उठलेले धुरांचे लोळ आणि त्यामुळे प्रवाशांची धांदल उडाली. लागलीच आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांचे फोन सुरू झाले. सायरन वाजताच संकटाची चाहूल लागली आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. सर्वत्र धावाधाव सुरू झाली, परंतु सुदैवाने ह्या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, आज ही म्हण देखील खरी ठरली आहे. खरं तर या घटनेमागे चूक कोणाची? कॉन्ट्रॅक्टरची की अजून कोणाची? या घटनेने सर्व भ्रष्टाचार उघड दिसत आहे. नागरिकांमध्ये एकच चर्चा सुरू झाली आहे, फक्त देखावा म्हणून बस स्टँड बनवले होते का? जर जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण असते? काही लोक म्हणतात की यांचे राहते घरं का नाही कोसळत? इतक्या कोटीत बांधलेलं काम लगेच कसं काय कोसळतं? हा खूप मोठा प्रश्न उभा राहिला असून तातडीने या प्रकरणाची दखल घेण्यात यावी आणि त्या व्यक्तीवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पाडळी ग्रामस्थांच्या तसेच सर्व प्रवाशांच्या वतीने करण्यात आली आहे. काही व्यक्तींचा इंजिनियरला सलाम आहे, कारण या सर्व गोष्टींमागे इंजिनियरची खूप मोठी चूक दिसत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.